नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता अजून पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर बरेचसे असे व्हिडिओ होते, बऱ्याचशा बातम्या होत्या की पोळ्याच्या दिवशीच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार होता. पण शेतकरी मित्रांनो, अजून पण तो जमा झालेला नाही. मग शेतकरी मित्रांनो, त्याचं कारण काय आणि कधी जमा होणार? तर शेतकरी मित्रांनो, मी कल्पना तुमचं स्वागत करते आपल्या Krushi Help या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या संदर्भात घेऊया थोडीशी सविस्तर माहिती.
तर शेतकरी मित्रांनो, आजपासून महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांपैकी सोळा जिल्ह्यांमधील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता दोन हजार रुपये प्रमाणे जमा होणार आहे. तुमच्या खा खात्यामध्ये दोन ऑगस्ट रोजी पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता दोन हजार रुपये प्रमाणे जमा झालेला होता. तर शेतकरी मित्रांनो, आता म्हणजेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये दोन हजार सोडण्यात आलेले होते. आजपासून तुमच्या खात्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता दोन हजार रुपये प्रमाणे सोडण्यात येणार आहे. आज महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्यांपैकी प्रमुख सोळा जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. या सोळा जिल्ह्यांमधील पन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता जमा होणार आहे. तर हे सोळा जिल्हे कोणकोणते आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर आज, उद्या आणि परवा या तीन दिवसांमध्ये या सोळा जिल्ह्यांमधील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. त्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये उर्वरित जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत. म्हणजे महिना संपायच्या आतच राज्यातील सर्व शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून कालच नमोचा सातवा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये सोडण्यात येणार आहे. परंतु आता काल काही तांत्रिक अडचणींमुळे बँकेचे सर्व्हर डाऊन होते, त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये काल नमोचे पैसे आले नव्हते. परंतु आज सर्व बँक सर्वच बँका सुरळीतपणे सुरू झालेल्या आहेत. बँकेमध्ये आलेल्या तांत्रिक अडचणी दूर झालेल्या आहेत. तर आता त्यामुळे आजपासून तुमच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता शंभर टक्के जमा होणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना दोन ऑगस्ट रोजी पी एम किसानचा विसावा हप्ता आणि दोन हजार प्रमाणे आलेला आहे, त्यांच्या खात्यामध्ये आज दोन्ही हप्ते एकूण चार हजार सुद्धा जमा होतील. म्हणजेच नमोचा सातवा हप्ता आणि पी एमचा विसावा हप्ता दोन्ही हप्त्यांचे चार हजार सुद्धा जमा होणार आहेत. परंतु आज सर्व जिल्ह्यांमध्ये हे पैसे येणार नाहीत, फक्त सोळा जिल्ह्यांमधील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ही महत्त्वाची कामे केलेली असतील तरच तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर आता शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांनी ही कामे न केल्यामुळे पी एमचा विसावा हप्ता मिळालेला नाही. ज्यांना पी एमचा हप्ता मिळालेला नसेल त्यांना खात्यामध्ये दोन्ही हप्त्याचे पैसे एकत्रितपणे जमा होणार आहेत. यासाठी तुमच्याकडे फार्म I D card असणे आवश्यक आहे. त्याच्यासे तसेच तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक, डी बी टी ॲक्टिव्ह असायला पाहिजे.
त्यासोबतच तुमच्या आधार कार्ड कार्डवरील नाव, पत्ता, फोटो आणि जन्मतारीख व्यवस्थित आहे का हे तुम्ही तपासायचे आहे. तुमच्या आधार कार्डवर जे नाव आहे हेच तुमच्या बँक खातं पासबुकावर आहेत का हेच सुद्धा तुम्ही तपासणे फार गरजेचे आहे. जर हे सगळं जुळत नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या खात्यात सुद्धा नमोचा सातवा हप्ता यावा तरीही तुम्ही ही महत्त्वाची कामे करायला पाहिजे.
तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा हप्ता मिळणार नाही. यासाठी नवीन पात्रता लागण्यात आलेल्या आहे. पहिली पात्रता म्हणजे शेतकऱ्यांकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असायला पाहिजे. पांढरे रेशन कार्ड असलेल्या शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही, कारण ही योजना गरीब कुटुंबासाठी आहे. दुसरी पात्रता म्हणजे तुमच्या घरातील कोणतीही सदस्य सरकारी कर्मचारी नसावा आणि तुमचे उत्पन्न शासनाने ठरवलेल्या मर्यादेपेक्षा जास्त नसावे. काही खेडेगावातील बँकांमध्ये नमोचा सातवा हप्ता जमा होणार नाही, कारण त्या बँकांना आधार लिंक आणि डी बी टीची सिस्टीम नसते. शहरी किंवा तालुक्याच्या ठिकाणीच्या ठिकाणीच बँकेमध्ये पैसे येतील. यामध्ये H D F C bank, I C I C bank, I D F C bank, Kotak Mahindra bank, Punjab National bank, bank of India, bank of Maharashtra आणि कॅनरा बँक अशा सरकारी, सहकारी आणि खाजगी बँकांचा समावेश आहे.
तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा रायगड, त्यासोबतच रत्नागिरी, बुलढाणा, कोल्हापूर, अमरावती, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव यासारख्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होणार आहेत. कारण या जिल्ह्यांमध्ये सर्वात अगोदर पी एमचा हप्ता आलेला होता, त्यामुळे तेथे नमोचा सातवा हप्ता आधी येण्याची शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार चार महिने पूर्ण झाल्यामुळे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आणि उद्या आणि परवा ह्या तीन दिवसांमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, आज म्हणजेच फक्त सोळा जिल्ह्यांमध्ये काही पैसे जमा होणार आहे.